Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
सत्ता कोणाच्या हाती? विजयाची पताका कोण फडकवणार? जनता कोणाच्या गळ्यात टाकणार विजयाची माळ? जनतेचं मत कोणाला? संपूर्ण महाराष्ट्रातील महानगरपालिकेतील संपूर्ण आढावा आपणासमोर. पहा फक्त महाराष्ट्र टुडे मराठीवर.
मंठा तालुक्यातील वाई येथे मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतून दोन कोटी ऐंशी लाखांचा रस्ता पूर्ण. आमदार बबनराव लोणीकरांच्या नेतृत्वाखाली चौतीस लाखांचा गावाअंतर्गत सिमेंट रस्ता सुरू. विकास हा केवळ घोषणा करून होत नाही, तर तो प्रत्यक्ष जमिनीवर दिसला पाहिजे. ते पुन्हा एकदा सिद्ध करत आमदार बबनराव लोणीकर यांच्या माध्यमातून वाई तालुका मंठा येथे विकास कामांचा नवा अध्याय सुरू झाला आहे. मुख्यमंत्री ग्रामसडक योजना अंतर्गत वाई पाटीपासून गावापर्यंत तब्बल दोन कोटी ऐंशी लाख रुपयांच्या निधीतून डांबरीकरण रस्त्याचे काम पूर्ण झाले असून याच विकास साखळीत चौतीस लाख रुपयांचा गावाअंतर्गत सिमेंट कॉन्क्रीट रस्ता मंजूर करून त्यांच्या कामाला सुरुवात करण्यात आली आहे. सुमारे पाचशे मीटर लांबीचा मजबूत सिमेंट कॉन्क्रीट रस्ता गावाच्या अंतर्गत भागात उभारण्यात येत असून अनेक वर्षापासून रस्त्याच्या समस्येला सामोरे जाणाऱ्या ग्रामस्थांना यामुळे मोठा दिलासा मिळाला आहे. हा निधी म्हणजे आमदार बबनराव लोणीकर यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्याचे आणि विकासाभिमुख राजकारणाचे ठळक उदाहरण मानले जात आहे. मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतून बाह्य दळणवळण मजबूत. वाई पाटीपासून थेट गावापर्यंत मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत करण्यात आलेल्या डांबरीकरणामुळे गावाचा तालुक्याशी आणि मुख्य रस्त्याशी संपर्क अधिक सुलभ झाला आहे. याच रस्त्याच्या पुढील टप्प्याअंतर्गत सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याचा समावेश करण्यात आल्याने बाह्य व अंतर्गत दळणवळणाचा प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लावण्याच्या दिशेने महत्त्वाचे पाऊल टाकण्यात आले आहे. विरोधक केवळ बोलतात, आम्ही काम करून दाखवतो, लोणीकरांचा टोला. रस्त्याच्या कामाच्या शुभारंभाप्रसंगी बोलताना आमदार बबनराव लोणीकर यांनी अप्रत्यक्षपणे विरोधकांवर निशाणा साधत सांगितले, काही लोक निवडणुकीपुरते गावात येतात आणि आश्वासनांची खैरात करतात, पण आम्ही सत्तेचा उपयोग जनतेच्या कामासाठी करतो. वाई पाटीपासून गावापर्यंतचा रस्ता असो वा गावाअंतर्गत सिमेंट रस्ता असो, हे शब्दाचे नव्हे तर प्रत्यक्ष कामकाजाचे राजकारण आहे. सत्तेचा उपयोग विकासासाठी, ग्रामस्थांचा विश्वास. मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतील रस्ता पूर्ण होणे आणि त्याचबरोबर गावाअंतर्गत सिमेंट रस्त्याचे काम सुरू होणे यामुळे आमदार बबनराव लोणीकर यांची काम करणारा नेता अशी प्रतिमा अधिक दृढ झाली आहे. शुभारंभ प्रसंगी स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. वाई गावासाठी सुरू असलेली ही विकास कामे म्हणजे विकासाच्या राजकारणाचा स्पष्ट संदेश असून आगामी काळात आणखी मूलभूत सुविधा गावापर्यंत पोहोचतील अशी अपेक्षा ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी रामेश्वर उबाळे.